पिंपळे येथे सत्तावीस तारखेला एक दुर्दैवी घटना माळी परिवारामध्ये घडली रवींद्र माळी आणि सोनल माळी यांचं अपघाती निधन झालं घरामध्ये लग्नाचं वातावरण असताना आनंद उत्सव असताना अचानकपणे असा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण माळी परिवारावर आणि पिंपळे गावावर देखील शोककळा फसरली आहे रवींद्र आणि सोनल यांना एक मुलगा आणि मुलगी असून त्यांचं वयोगट देखील अतिशय लहान आहे परंतु आदरणीय एकविरा फाउंडेशनच्या संचालिका अध्यक्षा आदरणीय जयाताईचे आमचे जनसेवक भगेश साहेब बोलले त्यांनी सांगितलं की आपल्याला त्यांना मदत करणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे बाळकृष्ण गांडाळ आणि गावातले अनेक कार्यकर्ते यांच्यासमे आपण एसएझच्या वतीनं आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आपण त्यांना प्रेरणापीठ या ठिकाणी देण्यात आलेले आहे परंतु मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी जे काही शाळेची जबाबदारी आहे की आपली जी शाळा कोडवाडी आहे ठिकाणी आश्रम शाळा आहे तिथे जर आपण टाकलं तर दहावीपर्यंत त्यांचं शिक्षण होऊन जाऊन त्यांच्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची कला मिळेल कारण बाळकृष्ण देखील आमच्या विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि चांगली मुलं घडवण्याचं काम त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये घडवलं जातं तर साहेबांच्या वतीनं दयाताईच्या वतीनं आपण ते निश्चित प्रश्न सोडू आता प्रश्न राहिला या गावामध्ये त्यांचे आई वडील राहत आहेत तर वडिलांना डोल सुरू करावा अजून हा दोघांनाही डोल सुरू करावा ते दिव्यांग असल्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्यांना काय देता येईल दृष्टीने शासनाच्या योजनेमध्ये आपण बसवण्याचा प्रयत्न करू आपले कार्यकर्ते घोगे यांच्या माध्यमातून निर्षकांच्या सहकार्यातून आदरणीय बाणसाहेब तांबडे साहेब यांच्या सहकार्यामधून आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत तुम्ही दुःखी व्हायचे नाही नामदार साहेबांचं सतत आपल्या पाठीमागं पाठबळ राहणार आहे उद्या किंवा परवा ते येऊन आपल्या कुटुंबाला देखील भेट देतील त्यावेळेस आपण उपस्थित राहावं आणि त्यांना मार्गदर्शन किंवा सहकार्य करण्याची गरज तुम्ही सांगावी ही एक विनंती आहे आणि म्हणून आदिवासी समाजाच्या पाठीशी थोरात परिवार सातत्याने भक्कमपणे उभं राहत आहे त्यांना आता गेल्या महिन्यामध्ये जवळजवळ सात ते आठ हे घराचं जळीत झालं त्यात सर्व ठिकाणी आम्ही साहेबांच्या वतीनं मी बाळकृष्ण गांधा तिथले कार्यकर्ते आम्ही जाऊन त्यांना मदतीचा हात दिलेला आहे कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न करता त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन रंजना गांधल्यांची सेवा करणारा जो काही थोरात परिवार आहे तो नेहमी आपल्या पाठीशी राहील म्हणून माझी विनंती आहे न रडता न फसता त्या मुलांच्या पाठीशी आपण उभं राहूया आणि त्यांना पूनम आणि हे सोनल आणि रवींद्र यांचं स्वप्न जे काही आपुढं राहिलेलं आहे निश्चित त्या मुलांना शिक्षित करून उच्च पदस्थ करण्याचा आपण प्रयत्न करूया मी साहेबांच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं ज्या उभा येना आदरांजली देखील निपक्ष रोखक तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोपमक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद